वाळवा तालुक्यातील बोरगाव jilha parishad गटात विजयाचा चौकार मारण्यासाठी सरपंच जितेंद्र पाटील तर उरुण ईश्वरपूर नंतर आता पराभवाचा सल दूर करण्यासाठी आमदार जयंत पाटील समर्थक सक्रिय झाले आहेत. बोरगाव गटात काँग्रेसच्या जयश्री जितेंद्र पाटील विरुद्ध बापू बिरू वाटेगावकर यांच्या सुनबाई कांता शिवाजीराव वाटेगावकर यांच्यामध्ये थेट आणि सरळ लढत होत आहे. बोरगाव jilha parishad गटामध्ये बोरगाव, जुनेखेड, मसुचीवाडी, बहे, फारणेवाडी, खरातवाडी, बणेवाडी, गौंडवाडी, साटपेवाडी, ताकारी, दुधारी या गावांचा समावेश आहे. तर बोरगाव आणि ताकारी असे दोन गण आहेत. बोरगाव मतदारसंघामध्ये जर का बघितलं तर सत्तावीस हजार दोनशे सात मतदारसंख्या आहे. त्यापैकी तेरा हजार सातशे एकोणसत्तर पुरुष तर तेरा हजार चारशे सदतीस महिला मतदार आहेत. बोरगाव jilha parishad मतदारसंघामध्ये काँग्रेसचे जितेंद्र पाटील विरुद्ध आमदार जयंत पाटील समर्थक अशी थेट लढत होत आहे. दोन हजार सात पासून जितेंद्र पाटील यांनी सलग तीन वेळा इथं विजय मिळवलाय. जितेंद्र पाटील यांनी आमदार जयंत पाटील यांच्या विरोधात आमदारकीची निवडणूक देखील लढवली होती. उरुण ईश्वरपूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्य कार्यालयाची इमारत ही काँग्रेस पक्षाची आहे, ती काँग्रेस पक्षाच्या ताब्यात मिळाली पाहिजे असा वाद ते अनेक वर्षापासून घालत असलेले आपल्याला बघायला मिळत आहे. पक्षीय सीमारेषा ओलांडून ते महायुती नेत्यांच्या संपर्कात असतात. या घडीला ते बोरगाव गावचे सरपंच आहेत, पण बहुमत आमदार जयंत पाटील समर्थ समर्थकांचा आहे. आमदार जयंत पाटील समर्थक विरुद्ध जितेंद्र पाटील हा बोरगाव गटातील वीस वर्षाचा जुना पारंपरिक संघर्ष आहे. या गटात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि त्यांचे समर्थक आणि कार्यकर्ते देखील आहेत. विनायकराव पाटील, माणिकराव पाटील असे अनेक नेते आमदार जयंत पाटील गटाचं नेतृत्व करत आहेत. या गटातील बहे गणातून बहेगावचे युवा नेते मनोज माणिकराव पाटील यांची जयंत पाटील गटामार्फत उमेदवारी निश्चित झालेली आहे. बोरगाव ग्रामपंचायतीत मिळालेले बहुमत, कार्यकर्त्यांची प्रभावी साखळी, आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेली विकास कामे यांच्या जोरावर बोरगावातील पराभवाचा सल दूर करून उरुण ईश्वरपूर आणि आष्टा नगरपालिकेप्रमाणेच इथं देखील विजयाचा झेंडा फडकवून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना तसा विश्वास आहे. तर लोकनियुक्त सरपंच जितेंद्र पाटील यांचा संपर्क, कार्यकर्त्यांचे पाठबळ, युतीच्या नेत्यांचा संपर्क आणि केलेली विकास कामे यांच्या जोरावर आपण सलग चौथ्यांदा विजयाचा चौकार मारू, सहजपणे मारू असा जितेंद्र पाटील आणि त्यांच्या समर्थकांना विश्वास आहे. आता इथली जर का आपण लढत बघितली तर जितेंद्र पाटील आणि बापू बिरू वाटेगावकर यांचे चिरंजीव शिवाजीराव वाटेगावकर यांच्यात थेट लढत आहे. त्यांच्या समर्थकांनी जोरदार संपर्क मोहीम त्या ठिकाणी राबवलेली बघायला मिळते. काँग्रेसच्या उमेदवार जयश्री जितेंद्र पाटील यापूर्वी देखील jilha parishad सदस्य म्हणून निवडून आलेल्या होत्या.
त्यांचा महिला संपर्क असेल किंवा संघटना असेल मतदारसंघामध्ये चांगला आहे. तर आमदार जयंत पाटील गटाच्या कांता शिवाजी वाटेगावकर या वाटेगाव बापू बिरू वाटेगावकर यांच्या सुनबाई आहेत. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवाजी वाटेगावकर यांच्या त्या पत्नी आहेत आणि शिवाजी वाटेगावकर हे आमदार जयंत पाटील यांचे समर्थक आहेत. दोन्ही उमेदवारांनी मतदारसंघातील सर्व अकरा गावामध्ये उमेदवार संपर्क मोहीम राबवली आहे. पण खरा ट्विस्ट जर का आपण बघितला तर राज्यामधलं हे पहिलं असं उदाहरण आहे की जिथं महायुतीच्या नेत्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला छुपा पाठिंबा दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे राज्यातलं हे पहिलंच उदाहरण आहे. अर्ज भरण्याची तारीख संपली, छाननीची तारीख आली तरी महायुतीच्या उमेदवाराकडून बोरगाव मतदारसंघामध्ये अर्ज दाखल करण्यात आलेला नाही. याचाच असा थेट अर्थ होतो की महायुतीच्या सर्व नेत्यांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा काँग्रेसच्या उमेदवारा उमेदवार ज्या आहेत जयश्री जितेंद्र पाटील यांना सध्या तरी अघोषित पाठिंबा आहे. महायुतीचे सर्वच नेते लवकरच जितेंद्र पाटील यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतील यामध्ये शंका नाही.